नमस्कार, दिलीप कारमपुरी सरांच्या Liberty Institute of Fashion टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सरांचा नवीन कोर्स याविषयी माहिती घेणार आहोत. तुमच्या भरपूर मागणीवर आता आपण घेऊन आलो आहे लहान मुलींची नऊवारी साड्या. या कोर्समध्ये तुमच्यासाठी आहे ही गोल साडी, ब्राह्मणी साडी, शाही मस्तानी साडी, कोळी साडी, तसेच लहान मापाचा देवसेना बाही असलेला वन टक्स ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट स्लीवलेस ब्लाऊज. हा कोर्स तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही कितीही वेळा पाहू शकता. या सर्व साड्यांचे अंगावर मापे कसे घ्यायचे हे देखील आपण दाखवले आहे. तसेच या सर्वांचे आपण कटिंग दाखवले आहे. व तसेच स्टिचिंगही शिकवले आहे. ऑनलाईन कोर्सचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही तुमच्या रोजच्या कामांसोबत हा कोर्स करू शकता. इतकंच नव्हे तर साडी तयार झाल्यावर त्याला इस्त्री कशी करायची व कस्टमरला व्यवस्थित पॅक करून कशी द्यायची हे देखील सरांनी शिकवले आहे. हा कोर्स केल्याने तुम्ही ह्या सर्व साड्या व ब्लाउजेस अगदी बिनधास्त व सोप्या पद्धतीने शिवू शकाल. तर आजच या कोर्सला ॲडमिशन घ्या आणि तुमच्या रोजच्या उत्पन्नामध्ये भर करा. हा व्हिडिओ तुमचे फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये शेअर करा. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.